हे सगळं सुरू आहे मी आपले इतर ओबीसीचे जे नेते आहेत त्यांच्याशी सुद्धा मी चर्चा केली आपल्याला कल्पना आहे की आता गणपती गणेशोत्सव सुरू आहे आता दोन दिवसामध्ये जे आहे विसर्जन वगैरे जे सुरू होणार आहे अनेकांच्या घरी सुद्धा गणपती असतात अनेक कार्यकर्ते सुद्धा या कार्यक्रमात असतात काही ठिकाणी उपोषण सुद्धा सुरू आहेत ओबीसीच्या कार्यकर्त्यांची आणि नेत्यांची माझ्या सगळ्यांना विनंती आहे की आम्ही सर्वच इथे अनेक जे कायदेतज्ञ आहेत वकील आहेत त्यांना हे सर्व कागदपत्र देऊन या संदर्भामध्ये जे काही संभ्रम आहेत त्याबद्दल त्यांची मतं आम्ही अजमावत आहोत माहिती घेत आहोत आवश्यक असेल तर निश्चितपणे जे आहे त्यांच्याशी चर्चा करून कदाचित कर सोमवार मंगळवारपर्यंत कारण आता उद्या एक दोन दिवस गेले की आता गणपती आणि विसर्जन आणि रविवार वगैरे आहे तर कोर्टात हायकोर्टात जर जाण्याची सुद्धा आमची तयारी आहे पण त्या संदर्भामध्ये आपल्याला अनेक कागदपत्रांची जे जुळवाजुळव करावं लागते आवश्यकता भासते आम्ही सगळेच लोक जात मुंबईमध्ये या संदर्भामध्ये वेगवेगळ्या कायदे तज्ज्ञांशी चर्चा करतो आहोत सगळ्यांची चर्चा केल्यानंतर सर्व आमच्या नेत्यांशी माझी आपणा सगळ्यांस विनंती आहे की आपण अगदी शांतपणे अनेकांनी ते काम केले नाही की जिल्हाधिकारी कार्य तहसील कार्यालयामध्ये आपली पत्रकं देणं आणि ओबीसीच्या हक्कावर गदा येणार नाही अशा प्रकारची जे आहे शासनाकडे मागणी करणं हे काम केलेलं आहे आणखीन काही ठिकाणी राहिलं असेल ला तर त्यांनी ते करावं पण ते सोडून माझी विनंती आहे सगळ्यांना की बाकीच्या ज्या काही आंदोलनाचे प्रकार आहेत कोणी उपोषण करताय कोणी मोर्चा काढताय कोणी शासन निर्णयाच्या संदर्भामध्ये कागद वगैरे ज्या फाडत आहेत काय करतात असं जे पाहतो आहे मी मला असं वाटतं की तूर्त आपण ह्या सगळ्या गोष्टी त्वरित थांबवाव्यात असे मी आपणाला विनंती करतो आहे आम्ही याचा अभ्यास करून योग्य तो निर्णय घेणार आहोत ओबीसीचं नुकसान होत असेल असं आमच्या वकिलांनी पूर्णपणे आपल्याला निश्चितपणे सांगितल्यानंतर आणि हायकोर्टात जाण्याची तयारी दर्शविल्यानंतर आम्ही निश्चितपणे हायकोर्ट असेल किंवा सुप्रीम कोर्ट असेल या सर्व ठिकाणी जाण्याची आमची तयारी आहे